अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीच्या नऊ दिवसातील नऊ शुभ रंग कुठले, त्याचबरोबर नऊ नैवेद्य कोणते अर्पण करावेत, नऊ माळा, त्याचबरोबर देवीच्या नऊ रूपांची नावे कोणती आणि कोणत्या दिवशी कोणती देवीची पूजा करायची, हे सगळं या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते. घटस्थापनेच्या दिवसापासून पुढील नऊ दिवस हे देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते आणि विजयादशमीच्या मुहूर्तावर घट किंवा देवीच्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. यंदा बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या दिवसांमध्ये नवरात्री साजरी होणार आहे, तर एक ऑक्टोबरला दसरा असणार आहे. तर यावर्षी पाचवी माळ व सहावी माळ यामध्ये तारखांचा गोंधळ आहे, तो देखील या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. तर यंदा सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्र सुरू होत आहे आणि यावर्षी होणारी शारदीय नवरात्र हे गुरुवारी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून बघा समाप्त होणार आहे. जेव्हा नवरात्र रविवार किंवा सोमवारला सुरू होतं तेव्हा देवीचं वाहन हे हत्ती असतं, त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे. देवीचं वाहन दरवर्षी वेगळं असतं आणि त्याचा वेगळा अर्थही असतो. जेव्हा देवी हत्तीवर बसते तेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि पिकं देखील चांगली असतात असं म्हटलं जातं. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना, तो बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारच्या दिवशी आहे. पहिल्या दिवशीचा रंग पांढऱ्या रंगाचा असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवदुर्गेतील पहिल्या रूपातल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिचं नाव हिचं नाव हिमालय पर्वताच्या राजाची मुलगी म्हणून पडलेलं आहे. या दिवसाला शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवतात. गाईच्या तुपाचा किंवा त्यापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य या दिवशी आवर्जून ठेवला जातो. शुद्ध तुपाचा नैवेद्य केल्यानं घरात आपल्या कुटुंबाला माता शैलपुत्रीकडून चांगला आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या पहिल्या दिवशी उपवास करायचा तर शरीर देखील निरोगी राहतं.
पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ अर्पण केली जाते, पण त्याशिवाय बघा फुलांची माळ देखील अर्पण करायची असल्यास तुम्ही पिवळ्या शेवंतीची किंवा सोनचाफ्याच्या फुलांची माळ अर्पण अर्पण करू शकता. दुसऱ्या दिवशी म्हणजे तेवीस सप्टेंबरला वार मंगळवार, या दिवशी नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशीचा रंग आहे लाल. नवदुर्गेच्या दुसऱ्या रूपातल्या माता ब्रह्मचारिणीची पूजा या दिवशी केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहेत. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि त्यामुळं त्यांना हे नाव मिळालं. ब्रह्मचारिणीचा दिवस असतो तेव्हा ब्रह्मचारिणी देवीला खुश करण्यासाठी साखरेचा नैवेद्य नक्की द्यावा लागतो. नैवेद्यात साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ घालावेत. या दिवशी देवीला साखर नैवेद्य म्हणून अर्पण केल्यानं घरातील सगळ्यांचं आयुष्य वाढतं. तसेच या दिवशी म्हणजेच दुसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ घटाला अर्पण करायची असते. तसंच अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलांच्या माळा देखील अर्पण करू शकता. त्यानंतर तिसरा दिवस आहे तो म्हणजे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार. या दिवशीचा शुभ रंग आहे निळा, जो मातेच्या तिसऱ्या रूपाशी संबंधित आहे. चंद्रघटा देवीची पूजा या दिवशी केली जाते. माता चंद्रघटाच्या कपाळावर चंद्र अर्धवटा अवस्थेत असतो. चंद्रघटा मातेची भक्ती केल्यानं सर्व इच्छापूर्ती होते आणि संसारातील अडचणींमधून सुटका मिळते. या दिवशी चंद्रघटा देवीला म्हणजेच घटाला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थ, मग कोणताही पदार्थ, अगदी मिठाई किंवा खीर अर्पण केली जाते. चंद्रघटा मातेला खीर अर्पण केल्यानं उपवास ध धरणाऱ्याला दुःखातून मुक्ती मिळते आणि परम आनंद प्राप्त होतो असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी घटाला निळ्या फुलांची माळ अर्पण करू शकतो, जसं की गोकर्णाची निळी फुलं किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ अर्पण कर करू शकतो. तसेच या दिवशी घटाला तुळशीच्या पानांची माळ देखील अर्पण देखील अर्पण केली जाते. त्यात तुळशीच्या मंजिरींची असतील तरी देखील चालते. असं साध्या सोप्या फुलांच्या किंवा पानांच्या माळा न आपण नवरात्रीच्या नवा दिवस या नऊ दिवसात घटाला आणि देवीला घालतो. चौथा दिवस म्हणजे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार आणि याच दिवशीचा रंग आहे शुभ रंग, तो म्हणजे पिवळा. या दिवशी कुष्मांडा किंवा भुवनेश्वरी देवीचं नाव घेतात. चौथी माळ लवंगांची देखील देवीला घालू शकतो, घटालाही घालू शकतो. तुम्ही लवंगांची माळ घालू शकता पाच, सात किंवा अकरा या संख्यांमध्ये, पण लक्षात ठेवा लवंगा ह्या फुलासह असायला पाहिजेत. अखंड लवंगा, तुटल्या फुटलेल्या लवंगा अर्पण केल्या जात नाही.
तर बघा, ह्या अखंड फुलासह असल्या पाहिजे. असं करून नवरात्रीच्या चौथ्या दिवशी लवंगांची माळ अर्पण करा. एक मान्यता आहे की विश्वाची निर्मिती ही कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली आहे. जो माणूस चौथ्या नवरात्रीचा पूर्ण विधीपर एकटा उपवास करतो त्याचं सगळं रोग दुःख नष्ट होतात असं म्हटलं जातं. या दिवशी कुष्मांडा मातेला मालपुवा नैवेद्य म्हणून दिला जातो. त्या दिवशी दा तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता. मंदिरात जर हा प्रसाद तुम्ही त्या दिवशी वाटला तर ते शुभ मानलं जातं. त्या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य दिल्यास कुष्मांडा माता प्रसन्न होतात आणि व्रत करणाऱ्याच्या बुद्धीतील वाढ देखील होते, निर्णय घेण्याची क्षमता वाढते. तसेच चौथ्या दिवशी घटाला केशरी किंवा भगव्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. तर अशोक आहे, आळी, तेरडा या फुलांच्या माळा देखील अर्पण करू शकता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजे सव्वीस सप्टेंबरला वार शुक्रवार, या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी नवदुर्गेच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. आई स्कंदमाता ही कार्तिकेयाची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्यानं सर्व सिद्धी मिळतात. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य आवर्जून अर्पण केला जातो. केळी अर्पण केल्यानं शरीर निरोगी राहतं असं म्हणतात. या दिवशी घटाला बेलपत्राची माळ किंवा कुंकवाची माळ अर्पण केली जाते. म्हणजेच कुंकुम अर्चन करायची असेल तर कुंकवाची माळ आणि बेलपत्राची माळ म्हणजे बेलपत्राची माळ अर्पण करायची आहे. ही अगदी महत्त्वाची गोष्ट गोष्ट आहे. त्यामुळे नवरात्रीच्या माळांमध्ये गोंधळ होऊ नये, लक्षपूर्वक ऐका. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार, या दिवशी ललिता पंचमीची तिथी आहे. रात्री दहा वाजेपर्यंत संपल की मग षष्ठी तिथी लागणार आहे. त्यामुळे हा दिवस आपल्याला नवरात्रीचा सहावा दिवशी म्हणजे षष्ठी म्हणून साजरा करता येणार नाही. थोडं अर्ध पंचमी आणि थोडं षष्ठी, अर्ध षष्ठी असं काहीसं आहे या दिवसाचं. तर बघा, त्यामुळे नवरात्रीचा सहावा दिवस आपण अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रविवारी साजरा करणार आहोत. या दिवशी शुभ रंग राखाडी आहे. देवीला मधाचा नैवेद्य दाखवू शकतो. नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची म्हणजे कात्यायनी देवीची पूजा या दिवशी केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनींची कन्या आहे. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. मध नैवेद्य अर्पण केल्यानं आपली आकर्षण क्षमता जी आहे ती वाढते असं म्हटलं जातं. सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. नंतर नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजे सप्तमी, जो एकोणतीस सप्टेंबरला सोमवारी आहे. या दिवशीचा शुभ रंग तांबडा आहे किंवा नारंगी आहे. या दिवशी देवीला कडाकीचा कडाकीचा नैवेद्य कडकावणी देखील म्हटलं जातं, याचा नैवेद्य अर्पण केला जातो. देवीचं सातवं रूप हे कालरात्री नावाचं असतं, जे जगदंबा म्हटलं जातं. सातव्या माळेसाठी तुम्ही देवीला झेंडूच्या पानांची किंवा पिवळ्या फुलांची माळ लावली तरी चालेल. अनेक ठिकाणी नवरात्रीच्या सातव्या दिवशी पुरणाच्या बघा पुरण्याची देवी देखील लावली जाते. जर त्याची आठवण मी तुम्हाला सातव्या माळीवर देते. त्या दिवशी सगळं तुम्ही करायचं आहे. त्या दिवशी कालरात्री देवीला गुळाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. गुळाचा नैवेद्य देऊन आपल्या घराला आणि त्या घरातील सर्व व्यक्तींना येणाऱ्या दुःखांपासून संरक्षण होतं आणि त्यातून मुक्ती मिळते. त्याचबरोबर आता स तर बघा नवरात्रीच्या आठव्या माळेची माहिती घेऊया. बघा ती खूप महत्त्वाची आहे. अष्टमी किंवा कन्यापूजनाचा दिवस हा तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आहे. शुभ रंग आहे मोरपंखी. महागौरी म्हणजे नारायणी देवीला नैवेद्य म्हणून आपण खीरपुरी आणि चण्याची सुकी भाजी तयार करतो, जी म्हणजे हरभऱ्याला बघा भिजवून त्याची फक्त परतलेली जी सुकी भाजी असते ती केली जाते. ती खीरपुऱ्यांसोबत देवीला अर्पण करायची असते. या दिवशी तुम्ही नारळ पण फोडू शकता. महागौरी रूपात पूजा केल्यानंतर माता प्रसन्न होतात आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देतात. तसेच या दिवशी मा मातेला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. ही आई निपुत्रित मुलांच्या इच्छा पूर्ण करते. म्हणजे ज्या महिला महिलांना संतानप्राप्तीमध्ये अडचणी येतात त्यांनी या दिवशी पूजा आवर्जून करावी. म्हणजे आठव्या दिवशी महागौरीच्या रूपाची आठ बघा रूपाची आठवण करून देवीला नारळाचा नैवेद्य द्या. हा नारळ खाऊ नका, तर तो तुमच्या घराजवळ कुठलंही देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन आपली इच्छा मनात मानून तो नारळ अर्पण करा. आठव्या दिवशी म्हणजे आठवी दिवशी ह्या आठवड्या शेवंतीची फुले किंवा आघाडीची पानं गाठीला लावा. या दिवशी कन्यापूजन करायला अजिबात विसरू नका. आता नववा दिवस म्हणजे महानवमी असते, तर त्या दिवशी शस्त्रपूजन करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी नवरात्रीचा समारोप होतो, म्हणजेच विजया समा विजया ही समाप्ती होते. यंदा न बघा न हा दिवस जो आहे त्याची तारीख आहे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवार. नवरात्री या दिवशी संपणार आहे. नववी माळ आली आहे आणि या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे गुलाबी. देवीच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ ठेवू शकता. तीळ आणि गूळ यासारखा नैवेद्य ठेवलं तरी देखील चालेल.
तिळापासून तयार केलेले पदार्थ तुम्ही ठेवू शकता किंवा आंबाड्याची भाजी, मेथीची सुकी भाजी, त्याचबरोबर भाकरी किंवा चपातीचा नैवेद्य ठेवला तरी देखील ठीक आहे. देवीचं नववं रूप असतं ज्याचं नाव सिद्धदात्री आहे, म्हणजे रेणुका. नववी माळ म्हणजे लिंबांच्या माळा, म्हणजे आपण जे लिंबू खातो तो त्याची माळ किंवा उगवलेल्या धान्याची किंवा झेंडूच्या फुलांची माळ तुम्ही या दिवशी देवीला देवीच्या त्या घटाला घालू शकता. जर लिंबांची माळ लावणं शक्य नसेल तर फक्त एक लिंबू देवीला नक्की अर्पण करा. आता नवरात्रीची सांगता म्हणजेच शेवटचा दिवस, जो विजयादशमी किंवा दसरा म्हणून ओळखला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक खास मुहूर्त असलेला हा दिवस अनेक घरांमध्ये कुल कुलाचारानुसार घट विसर्जनाचा दिवस असतो. याची तारीख आहे दोन ऑक्टोबर, वार गुरुवार. या दिवशी आपाट्याची पानं सोन्यासारखी वाटतात आणि देवाला अर्पण करतात. शस्त्र उल्लंघन, रावणदहन आणि देवीची तळी याही दिवसाच्या आठवणीत साजरी केली जाते. शिवाय देवीच्या कुळाचार पूर्ण होण्याशिवाय देवीची आरती करताना देखील हा दिवस लक्षात ठेवला पाहिजे. देवीची आरती असा आनंदाने करा. त्याचबरोबर महानैवेद्यामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य द्या, झेंडूची फुलं, आंब्याच्या पा पानाचं तोरण दाराला लावा आणि देवीला झेंडूच्या फुलांच्या माळा घाला. असं करून नऊ दिवसाचे नऊ नैवेद्य, नऊ माळा, नऊ रंग आणि नऊ दिवसांच्या नऊ देवी होतात. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.